नमस्कार. दिनांक 12 जून 2024 रोजी 9 महिन्यापूर्वी रिदम हॉस्पिटलमध्ये संशयास्पद मृत्यू झालेल्या धनश्री राष्ट्रपाल मेढे हिच्या चुलत काकांनी भुसावळ प्रांत श्री जितेंद्र पाटील साहेब व बाजारपेठ पोलीस स्टेशनचे PI Shri Pangad साहेब यांच्यासमोर मयत धनश्रीचे चुलत काका महेंद्र घरवाडवे यांनी कैफियत मांडली. त्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यावर अधिकाऱ्यांनी मयत धनश्रीचा व्हिसेरा तपासण्यासाठी पाठवलेला असून त्याचा रिपोर्ट आणखी 2 महिन्यांनी येईलच, त्यासाठी आपण पुन्हा संबंधित ठिकाणी जाऊन व्हिसेराचे रिपोर्ट लवकर मागवण्याचा प्रयत्न करू, असे PI Pangad साहेब व प्रांत जितेंद्र पाटील साहेब यांनी आश्वासन दिले. दरम्यान दिनांक 10 जून 2024ला संबंधित प्रकरणाचा लवकरात लवकर उलगडा करावा व दोषींना सजा देऊन आमच्या मुलीला न्याय मिळावा या मागणीसाठी मयत मुलीची आई व मामेबहीण आमरण उपोषणास प्रांत कार्यालयाजवळ बसले होते. त्यांचे उपोषण निंबू पाणी देऊन व लवकरात लवकर तुमच्या मुलीला न्याय मिळवून देऊ असे आश्वासन देऊन उपोषण सोडण्यात आले.
म्हणजे क्लासेस का तुम्ही? काय झालं ते सांगा आता.
5/9/2023 रोजी मुलगी चांगली होती, पण रात्री तिला 11:30 ते 11:45च्या दरम्यानमध्ये तिची पाठ दुखत होती.
हो. हं. बरं.
तिची पाठ दुखत होती तर तिनं तिच्या आईला सांगितलं, मग मला उठवलं घरात. मी उठलो, म्हटलं काय झालं बेटा? पाठ दुखती का? पाठ दुखती का? ठीक आहे. तिला होता थायरॉईडचा प्रॉब्लेम, पातळ होण्याचा.
ओके.
तर तिचा रेग्युलर ट्रीटमेंट चालू होतं डॉक्टर कोळंबे तिथे. मग मी ज्या डॉक्टराकडे ट्रीटमेंट आहे रीतसर तिथेच गेलो. मी रीतसर तिथे जाणे गरजेचं होतं, कारण की तिथलं पेशंट होतं, ते थायरॉईडचं होतं. मी तिथं घेऊन गेलो. ते डॉक्टर काही आलेले नव्हते, ते जे होते कर्मचारी, काय दुसरं काही एक मॅडम होती, ती डॉक्टर होती, कोण होती ते माहीत नाही. त्यांनी ECG वगैरे काढली तर ओके होती ती ECG, काही प्रॉब्लेम नव्हता. मग म्हटलं त्या काही द्या म्हणे, नाही म्हणे तुम्ही रिदम हॉस्पिटलला घेऊन जा. मग कोणते रिदम येते? दोन रिदम म्हणे, प्रांताच्या समोरच्या एक रिदम हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन जा.
हं.
म्हटलं ठीक आहे, आलं लक्षात. म्हटलं मॅडम पण तुम्ही डॉक्टरला बोलवा, काय बघू तो द्या, त्यांचा पेशंट आहे.
हं.
मी बोलतो वाटलं तर डॉक्टरांना, डॉक्टरांनी तर तुमचं पेशंट ॲडमिट करायचं ॲडमिट करा, पैसे भरायचे मी पैसे भरायला तयार आहे.
हं.
हां, असं काही नाही म्हणे साहेब, काही येणार नाही, तुम्ही घेऊन जा म्हणे. म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या म्हटलं. ECG काढली, काढल्यानंतर त्यांनी बघितलं, त्यांना कळालं ते, त्यांनी बघितलं ते तर आहे, त्यांच्या लक्षात आलं. आणि ICUमध्ये ॲडमिट करा, 500 रुपये द्या. त्याच मुलीनं धनश्रीनं माझ्या पुतणीनं 500 रुपये फोन पे केला उभं राहून.
बरं.
तिला व्हीलचेअरवरती बसवलं. ती म्हणती बी का माझी फक्त पाठ दुखती आहे काका, मला ICUचं काय गरज आहे म्हणे, घरी चला मेडिसिन घ्या, घरी चला.
हं.
अर्धा ते पाऊण तासामध्ये ते मेडिसिन मला परत केलं. ते जेव्हा मेडिसिन दिलं तर मला अंतःकरणातून असं होतं की आपलं पेशंट चांगलं, आपली मुलगी चांगली आहे. वहिनीला रडत होतं, म्हटलं वहिनी रडू नका, का उगीच काय रडताय? हां, पेशंट आपलं चांगलं आहे, आपली मुलगी चांगली आहे, तेव्हा तर 1750 रुपयाचं मेडिसिन लिहून दिलं ना. काही झालं असतं ते काय लिहून दिलं असतं. अर्ध्या तासानंतर ते मेडिसिन वापस. म्हटलं का म्हणे वापस करा म्हणे, काही याची गरज नाही. म्हटलं का नाही म्हणे तुम्ही जा. मी ते मेडिसिन तसं दिलं, ते पैसे बी घेतले नाही मी, तसं पळून आलो मी वरती. भान नाही, दुसरे काही केसेस असं मी मतलब लक्ष दिलं नाही. काय आपण काही कंप्लेंट वगैरे केली नाही, काही नाही, काही नाही, असं काय. पण त्यांनी बघितलं तर मुलगी तर शांत झाली.
हं.
मग साहेब आले, यांच्या अगोदर मला बोलवलं आतमध्ये येण्याच्या अगोदर मला बसवलं असं खुर्चीवर. मला म्हणे काका
हं.
तुमची मुलगी शांत झाली म्हणे, वारली. मला तो धक्का सहन नाही झाला.
असं कोण गणेश पाटील म्हटले?
हो हो, शांत.
ते स्वतः आले होते का त्या दिवशी? हं.
मला मला धक्का म्हणजे मला मग काही कळायला मार्ग नाही, मी कोणाशी काय बोलू का नाही बोलू, कोण काय बोलू, मला भानच राहिला नाही. मी एकटा होतो, भाऊ वगैरे कोणी नव्हते, मी एकटा आणि वहिनीच. हां, माझी मानसिकता खालावली होती मला खूप जणांच्या. हां, त्याच्यानंतर हे साहेब वगैरे आले, त्यांनी बघितलं ना, डेड बॉडी पडली. तर त्या न्यायासाठी आज मी लढाई संघर्ष करतो.
मग डॉक्टरांनी काय कारण दिलं? कारण काय दिलं डॉक्टरांनी?
मला कारण काहीच सांगितलं नाही,
हं.
मला कारण नाही सांगितलं.
बरं.
जेव्हा जेव्हा डॉक्टर साहेब बसून मला कॅबिनमध्ये म्हणतात तुमच्या मुलीला कोणताही आजार नाही, रोग नाही, बरी व्यवस्थित आहे आणि ICUमधून जनरलमध्ये शिफ्ट केलं.
हं.
काय समजा?
नंतर
त्या संदर्भात असं आहे की 2023मध्ये 9व्या महिन्यात धनश्री मेढे म्हणून ही पेशंट होती. ती पेशंट आजारामुळे इथे ॲडमिट झाली होती आणि तिचा दुर्दैवानं मृत्यू झाला होता. मृत्यू झाल्यानंतर तिच्या नातेवाईकांचा आरोप असा होता की हिच्यावर चुकीचे उपचार आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. तर या संबंधाने त्यांनी एलिगेशन केल्यामुळे आपण पोस्टमॉर्टम केलं त्याचं. त्यानंतर पोस्टमॉर्टम झाल्यानंतर तिचं मृत्यूचं कारण कळून येण्यासाठी डॉक्टरांनी तिचा व्हिसेरा प्रिझर्व केला आहे, ओपिनियन रिझर्व ठेवलं आहे. तर तो व्हिसेरा सध्या नाशिकच्या न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये तो आहे. त्यानंतर आपण लगेच तपासासाठी सगळे तिचे उपचाराचे कागदपत्र ताब्यात घेऊन हस्तगत करून ते सिव्हिल सर्जन साहेबांकडे पाठवलेले आहेत. कारण अशा केसेसमध्ये जेव्हा डॉक्टरांचा हलगर्जीपणा वगैरे आहे असा जर आरोप झाला तर त्यासाठी त्यांना कायद्याचं संरक्षण असतं, त्यांच्यावर डायरेक्ट ॲक्शन घेता येत नाही. त्यासाठी आपलं मेडिकल बोर्डाचं ओपिनियन घ्यावं लागतं. तर त्यासाठी ते डॉक्युमेंट्स वगैरे सीज करून आम्ही तिकडे पाठवलेले आहेत आणि तिथे फक्त आता व्हिसेरा रिपोर्ट आणि मृत्यूचं फायनल ओपिनियन काय आहे याच्यासाठी ते अडून बसले आहेत. आणि न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये साधारणतः इतके दिवस झालेले असले तरी तिथं संपूर्ण महाराष्ट्राचे सॅम्पल तिथं डिस्पोज ऑफ होत असल्यामुळे त्यांनी अजून 2 महिन्याचा वेळ मागितलेला आहे आमच्याकडे. पण ही जी नातेवाईक आहेत हे थोडेसे यांचा या सगळ्या प्रशासकीय बाबीशी फार जास्त संबंध येत नसल्यामुळं ते आणि भावनिक स्वरूपात जाऊन ते पॅनिक झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की इतका उशीर झाला ते असं याच्यामध्ये काहीतरी चुकीचं होतं आहे, आपल्यासोबत अन्याय होत आहे असा त्यांचा समज होऊन ते उपोषणावर बसले आहेत. तर आता आज आम्ही त्यांचं समाधान केलेलं आहे. सगळे प्रोसिजर सुरू आहेत. डिले जो होत आहे तो काही डिलिबरेटली किंवा मुद्दाम कोणी करत नाही आहे, तर हा कायद्याच्या प्रोसिजरमध्ये डिले होत आहे. तर आणि त्यासाठी त्यांना आता माननीय SDM साहेबांच्या हाताने त्यांना निंबू पाणी देऊन त्यांना समाधान केलेलं आहे. तर त्यांचं आता उपोषण आम्ही संपवण्यासाठी थोड्या वेळात तिथे जात आहे.
सर, आपण मगाशी म्हणालात की 2 महिने याच्यासाठी लागणार आहे आणखी, पण ही केस साधारणतः 9 महिन्यापासून आहे. मग ते 9 महिन्यात त्यांचा नंबर आतापर्यंत का नाही लागला?
तर हा जो प्रश्न आहे हा न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेला आपण 2 रिमाइंडर याच्यापूर्वी दिलेले आहेत, आतापर्यंत व्यक्तिशः माणसे पाठवलेले आहेत. तर याचं उत्तर मला देता येणार नाही, कारण तिथे एक सेपरेट यंत्रणा आहे, त्यांचे फार वरिष्ठ अधिकारी आहेत आणि ते सुद्धा जबाबदार लोक आहेत. तिथं संपूर्ण, तेच मी सांगितलं, संपूर्ण महाराष्ट्राचे सॅम्पल तिथे येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा त्या तिथं विशिष्ट स्वरूपाची असल्यामुळे तिथे त्यांच्याकडे ते नंबर लावून ठेवतात, त्या नंबरिंगप्रमाणे तिथं त्याचं ॲनालिसिस होऊन रिपोर्ट येतो, म्हणून तो लेट होत आहे. त्याला असं डेलिबरेटली जाणीवपूर्वक कोणी करत आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही सध्या.
त्यांना सर न्याय मिळेल का?
हा, नक्कीच न्याय नक्कीच मिळेल, कारण जर त्याच्यामध्ये हलगर्जीपणा झाला असेल तर त्याच्यात सिव्हिल सर्जन साहेबांचं मेडिकल बोर्ड जे आहे ते त्याच्यामध्ये ते एन्क्वायरी करतील, एन्क्वायरी करून त्यांचं ओपिनियन बनवतील. त्यांनी जर ओपिनियन दिलं की याच्यामध्ये हलगर्जीपणा झालेला आहे तर नक्कीच त्याच्यावर ऑफेन्स रजिस्टर होऊन आपल्याला दोषारोपपत्र न्यायालयात सादर करून न्याय देतो.
आताच आपण पाहिलं की इथे प्रांत साहेब आणि इन्स्पेक्टर साहेब स्वतः येऊन गेले आणि ह्या दोन्ही ताईंचं उपोषण त्यांनी सोडलेलं आहे आणि त्यांनी आश्वासित केलेलं आहे यांना की येत्या 2 महिन्यात तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ आणि येत्या 2-4 दिवसात तो विसेरा जो पाठवलेला आहे तो 2 पोलीस, एक अधिकारी आणि यांचा नातेवाईक त्यांच्यासोबत पाठवणार आहेत. बघूया या दिदीला न्याय मिळेल अशी अपेक्षा करूया. धन्यवाद. आपण बघत राहा न्यूज 24 khandesh pratibimb.